मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी शिवसेनेसंदर्भात. शिवसेना प्रमुखांची शिवसेना आता सर्वांनाच भारी. मित्रांनो, सर्वात मोठा निकाल बघूया, सविस्तर बातमी. नेमकं काय घडतंय राज्याच्या देशाच्या राजकारणात. सुतारवाडीत अमित शहांसाठी उभारलेले हेलिपॅडचे कंत्राट अखेर रद्द. पाहुणचारांचा खर्च अंगलट येताच बांधकाम खात्याने अंग काढून घेतल्याची धक्कादायक माहिती. मंत्री गिरीश महाजन यांनी शेतकऱ्यांची कोट्यवधींची जमीन हडपली. सुनील जोहरच्या नावे बेनामी व्यवहार. पत्रकार परिषदेमध्ये खळबळजनक दावे. अखेर महाजन अडचणीत. जे कधी विमानात बसले नाहीत त्यांना विमानातून परत आणतोय, खासदार नरेश म्हस्केंचं वादग्रस्त विधाने. विधानावरून महाराष्ट्रात सर्वात जास्त टीका. ॲक्शन घ्या, दहशतवादी तळ उद्ध्वस्त करा, आमचा पाठिंबा. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं केंद्र सरकारला साकडं. मोदींच्या शहांच्या पाठीमागे शिवसेना भक्कमपणे उभी राहील, संजय राऊतांचं वक्तव्य. शिवसेना सरकारसोबत राहणार, संसदेचे विशेष अधिवेशन बोलवा, संजय राऊतांची मागणी. दहशतवाद्यांना कडक उत्तर द्या, अरविंद सावंतांचं रोखठोक उत्तर. सांप्रदायिक कट्टरपणा असला तरी सर्वांनी मिळून चाललं पाहिजे, मोहन भागवत यांचे प्रतिपादन. महाराष्ट्राच्या राजकारणात मोहन भागवत यांना आहे मानाचे स्थान. सुतारवाडीत अमित शहांसाठी उभारलेलं हेलिपॅडचं कंत्राट अखेर झालं रद्द. आता 1.5 कोटी रुपये कोण भरणार याकडे लक्ष. पाहुणचारांचा खर्च अंगलट. काश्मीरमधून 500 पर्यटक अखेर राज्यात पोहोचले. 232 प्रवाशांसाठी उद्या आणखी एक विशेष विमान जाणार काश्मीरला, मुख्यमंत्र्यांची माहिती. गौतम गंभीर यांना जीवे मारण्याची धमकी. भारतीय क्रिकेट संघाचे मुख्य प्रशिक्षक गौतम गंभीर यांना कुख्यात इस्लामिक स्टेट अर्थात इसिसने धमकी दिली आहे. रुपाली ठोंबरेंना पाहून सुषमा अंधारे यांना अश्रू अनावर. जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे झालेल्या हल्ल्यात त्या तिथे सोबत होत्या. हिंदुस्थानच्या ॲक्शनने पाकिस्तानमध्ये घबराट. सैन्यप्रमुख असीम मुनीरने खासगी विमानाने कुटुंबाला देशाबाहेर केले रवाना, भारताची भीती.
राजकोटवरील शिवछत्रपतींचा पुतळा ताशी 200 किलोमीटर वाऱ्यांचा वेग झेलणार. ऑस्ट्रेलियामध्ये झाली चाचणी. 2300 किलो वजनाची फक्त तलवार असल्याचं मोठा दावा. दिल्लीत हालचालींना वेग. गृहमंत्री राष्ट्रपतींच्या भेटीला. भारत कठोर पावलं उचलण्याची शक्यता. अतिरेक्यांना गाडण्याची हीच वेळ असल्याची भारतीयांची भावना. हल्ल्यात पाकिस्तानचा हात हा भारतीय लोकशाहीवर थेट हल्ला आहे, काँग्रेसचं स्पष्ट मत. आज देशभर कॅन्डल मार्च काढल्यानंतर काँग्रेस सरकारच्या पाठीशी. पाकची पत शून्याखाली जाणार, पाकिस्तानी प्राध्यापकाची थेट त्यांच्याच देशावरती जोरदार टीका. हे खूप चूक झाली असंही त्यांनी म्हटलं आहे. आम्ही सरकारच्या पाठीशी, संजय राऊत यांची स्पष्ट भूमिका. घ्याल तो निर्णय आम्हाला मान्य असेल, उद्धव ठाकरेंचे केंद्र सरकारला अखेर माहिती पत्र. भारताबरोबरचे सगळे द्विपक्षीय करार रद्द, जळफळाट झालेल्या पाकिस्तानचे उत्तर. शिमला कराराचाही त्यामध्ये समावेश असल्याची माहिती. देश सुरक्षेसाठी कठोर पावले उचला, हल्ल्याची घटना चटका लावणारी, शरद पवार यांनी केले कुटुंबाचे सांत्वन, पुण्यात गेले घरी. खाजगी अंगणवाड्यांच्या मनमानीला चाप, प्री स्कूल रजिस्ट्रेशन पोर्टल लवकरच सेवेत, महाराष्ट्र सरकारचा ऐतिहासिक निर्णय. जे लोक कधीही विमानात बसले नाहीत त्यांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः विमानातून घेऊन आले, नरेश म्हस्केंचं वादग्रस्त वक्तव्य. तुम्ही लोकांवर उपकार केले नाहीत, उलट लोकांनीच तुमच्यावर उपकार केले आहेत. त्यांच्या टॅक्समधूनच हा विमानाचा खर्च सुरू आहे, रोहिणी खडसे यांचा नरेश म्हस्के यांना जोरदार प्रतिटोला. भारतातील हस्तकांना अद्दल घडवावी, दादर येथील हिंदुत्वनिष्ठ संघटनेच्या आंदोलनामध्ये सरकारकडे एकमुखी मागणी, लवकरच होईल हल्ला. म्हणे पाणी रोखणे युद्धाचे कृत्य, द्विपक्षीय संबंध, व्यापार, हवाई हद्द केली बंद, पाकिस्तानचा निर्णय. मी पहाटे 4 वाजता उठून कामाला सुरुवात करतो, 10 ते 11 पर्यंत काम करतो. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे 11 ते 2 काम करतात, तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे रात्री 2 ते 4 या वेळेत काम करतात. त्यामुळे जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी आमचे सरकार सदैव तत्पर असल्याचं मत अजित पवारांनी मांडलंय.
महाराष्ट्रामध्ये दहशतवादाविरोधात कठोर कारवाईला भारतातील सर्व पक्षांचा केंद्राला पाठिंबा. महाराष्ट्रात शिवसेना मनसेसह सर्व पक्ष पाठीशी. दहशतवाद्यांना मातीत गाडण्याची हीच वेळ, पर्यटकांच्या मारेकऱ्यांना कल्पनेपलीकडची शिक्षा देणार. नरेंद्र मोदींचं बिहारच्या सभेमध्ये मोठं आणि महत्वाचं वक्तव्य यामुळे पुढील काही दिवसात होणार. मोदींवर विश्वास ठेवा, ते लेचेपेचे काँग्रेसचं सरकार नाही. नितेश राणे यांनी नरेंद्र मोदींवरती व्यक्त केला विश्वास, काँग्रेसवर केली टीका. सध्या देशाच्या राजकारणामध्ये खूप मोठ्या घडामोडी अतिशय वेगाने घडू लागल्या आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणात देखील घडामोडी वेगाने घडू लागल्या आहेत. पुन्हा एकदा 20 वर्षानंतर उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र येण्यासाठी खूप चर्चा रंगू लागल्या आहेत. भाजप आणि शिंदेगट या दोघांनाही मनापासून हृदयापासून वाटतंय की ठाकरे बंधूंनी एकत्र येऊ नये. ते जर एकत्र आले तर आपली डाळ कुठेही शिजणार नसल्याचं सध्या भाजपला, शिंदेंना माहीत आहे. मुंबई महापालिका असो, ठाणे महापालिका असो, नाशिक, नवी मुंबई, पुणे, नागपूर या सगळ्याच महापालिका हातात निसटतील असं सध्या भाजपला भास होऊ लागला आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांची युती कशी होऊ नये याकडे सध्या या इतर सर्व पक्षांचं लक्ष लागल्याची कुजबूज सध्या राजकारणात सुरू आहे. मित्रांनो, आपणास काय वाटतं, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे बंधूंनी यावं का? प्रतिक्रिया द्या. आपल्या प्रतिक्रिया.